नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभाग यांच्यामार्फत नवीन अपडेट आलेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभागामार्फत नवीन अपडेट आलेला आहे. आदिवासी विकास विभागाची जाहिरात एस ई बी सी या संवर्गाचा समावेश करून पुन्हा प्रसिद्ध करण्यात येईल. बघा, त्यांनी जाहीर प्रगटन दिलेलं आहे. आदिवासी विकास विभागामार्फत जाहीर प्रगटन करण्यात येते की आयुक्त adivasi vikas महाराष्ट्र राज्य नाशिक यांच्या स्तरावरून दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी आदिवासी विकास विभागामधील सहाशे दोन विविध रिक्त पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती व त्यानुसार दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस ते तेरा बारा दोन हजार तेवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले होते. सदर विविध पदांकरिता उमेदवारांची ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्राप्त झालेले आहेत. तथापि सन दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक सोळा दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एस ई बी सी या संवर्गाचा समावेश करून जाहिरात पुनश्च प्रसिद्ध करणे क्रमप्राप्त आहे. त्यानुसार पुनश्च बिंदू नामावली अद्ययावत करून गट क संवर्गातील पुनश्च जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत शासन स्तरावरून सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. बघा, आदिवासी विकास विभागाची जाहिरात एस ई बी सी या संवर्गाचा समावेश करून पुन्हा प्रसिद्ध करण्यात येईल. तोपर्यंत त्यांनी स्थगिती दिलेली आहे. तरी आदिवासी विकास विभागाची दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी दिलेली जाहिरात तूर्तास स्थगित करण्यात येत आहे. याची नोंद सर्व अर्ज भरलेल्या उमेदवारांनी घ्यावी. बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभागामार्फत हे navin update आलेलं आहे. तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.